काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेच्या देखभाल दुरुस्तीच्या कामामुळं सोमवारी आणि आज Kolhapur शहरातील ए, बी आणि ई वॉर्ड तसंच संलग्न उपनगरांना पाणी पुरवठा होऊ शकला नाही. सध्या महापालिकेच्या वतीनं एकवीस टँकरद्वारे नागरिकांना पाणीपुरवठा केला जातोय. बुधवारी कमी दाबानं पाणी येईल तर गुरुवारपासून पाणी पुरवठा सुरळीत होणार असल्याचं महापालिकेच्या वतीनं सांगण्यात आलंय. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी पुन्हा एकदा निम्म्या शहराचा पाणी पुरवठा ठप्प झालाय. सोमवारी आणि आज मंगळवारी ए, बी आणि ई वॉर्ड तसंच काही उपनगरं आणि ग्रामीण भागाला पाणी पुरवठा झालेला नाही. अशावेळी पर्यायी व्यवस्था म्हणून महापालिकेच्या चार आणि सतरा खाजगी अशा एकवीस टँकरद्वारे नागरिकांना पाणी पुरवठा केला जातोय, पण त्यातही विस्कळीतपणा आहे. थेट पाईपलाईन योजना सुरू होऊनही वारंवार Kolhapur आत पाणी टंचाई उद्भवते. उद्या म्हणजे बुधवारी सुद्धा कमी दाबानं पाणीपुरवठा होणार असून गुरुवारपासून पाणीपुरवठा व्यवस्थित सुरू होईल असं महापालिकेच्या वतीनं सांगण्यात आलंय.